निश्चितपणे ओबीसी आरक्षणाला धक्का लावला जातोय. ॲक्च्युली आत्ता ज्या पद्धतीनं शासन ओबीसी आरक्षणाला किंवा मराठा आरक्षणाच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहे तो खरं तर संविधानाचा मार्गच नाही मार्ग आहे किंवा संविधानाची चौकट तोडून एखाद्या समाजाला आरक्षण दिलं जाणं ही मुळात चुकीची गोष्ट आहे. आणि आरक्षण हा प्रतिनिधित्वाचा मुल्ल मुद्दा आहे. म्हणजे जे घटक जे वंचित आहेत, ज्यांना विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये आपलं प्रतिनिधित्व सिद्ध करता येत नाही, अशा छोट्या छोट्या घटकांसाठी खरं तर आरक्षणाचा एक भाग आहे. आणि ते आरक्षण हे बारा बलुतेदार असतील, अठरा बलुतेदार असतील, सगळे ओबीसी असतील, म्हणजे ज्या जाती साधारण एक अडीच तीन हजार जाती ज्या आहेत त्या जातींना हे आरक्षण यासाठी दिलं गेलं आहे की या जाती गावगाड्यातल्या जाती आहेत, या छोट्या छोट्या जाती आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसीना कुठंतरी न्याय मिळावा, राजकारणामध्ये त्यांचा प्रवेश असावा आणि त्या माध्यमातून हे आरक्षण निश्चित केलं आहे. पण दुर्दैवानं
आता खरंच याच महायुतीच्या सरकारनं ओबीसी आरक्षणाचा घात केला असं म्हणावं,
निश्चितपणे तसंच म्हणावं लागेल, कारण मुळात कसं आहे, हे आरक्षण देत असताना त्यांनी कुठला ना कुठला विचार व्हायला पाहिजे होता, पण त्याच्याही पाठीमागची सगळी पार्श्वभूमी बघितली तर आजपर्यंत महाराष्ट्रावर सत्तेत असणाऱ्या म्हणजे स्वतंत्र भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत जेवढे मराठा मुख्यमंत्री झाले, जेवढी सरकार आली, त्यामध्ये सगळ्यात मोठा सहभाग त्यांचा होता. पण कुणीही मराठा आरक्षणावर भाष्य करत नव्हतं किंवा कुणीही पुढे येत नव्हतं. यावेळी यांनी जो निर्णय घेतला तो निर्णयच खरं तर फक्त मनगटशाही म्हणतो त्याला आपण, दबावाचं जे राजकारण आहे त्या दबावाच्या राजकारणाच्या अंतर्गत आणि आज संपूर्ण महाराष्ट्रातला ओबीसीही पेटून उठला आहे जो आपला दबाव तयार करेल आणि निश्चितपणे कुठंतरी शासनाला याची दखल घ्यावं लागेल.
दबावाचं राजकारण कोणी केलं असं?
मराठ्यांनी दबावाचं राजकारण केलं, दबाव निर्माण केला. मुंबईमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली ती आपण डोळ्यानं बघतो. खरं तर तिथं ज्या ज्या परिस्थिती सगळ्या म्हणजे तुम्ही सगळे सोशल मीडियावरून आपण ज्यावेळी बघत होतो त्या त्यावेळा दिसणाऱ्या सगळ्या गोष्टी इतक्या भयंकर होत्या की लोकांचा, शासनाचा, सगळ्याचाच, प्रशासनाचा नाईलाज झाला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये एका गॅझेटियरचा आधार घेऊन आरक्षण जाहीर होणं ही चुकीचीच गोष्ट आहे. त्याला घटनेची कुठंच तरतूदच नाही घटनेत तशी, आणि त्या त्यामुळं ते चुकीचं वाटतंय. आणि म्हणून आजच्या या दिनी मी खऱ्या अर्थानं आदरणीय भुजबळ साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी हा जो निर्णय घेतला आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या बारा बलुतेदारांना, ओबीसीना सगळ्यांना एकत्र आणून आज हा एल्गार मोर्चा बीडमध्ये जो केला आहे, इथून निश्चितपणे शासनाला कळेल की ओबीसी आज कुठल्या मानसिकतेत आहे.
आता खरं तर भुजबळ ही सभा घेत आहेत ओबीसींची, मात्र दुसरीकडं मराठा म्हणजे जरांगे पाटील यांच्या निकटवर्ती जे नेते आहेत मराठा समाजाचे तेच मंत्रिपदावर भुजबळ आहेत, तरी हा ओबीसीचा मेळावा जो आहे ते घेतात, त्याला कुठेतरी विरोध दर्शवत असल्याचं देखील पाहायला मिळतं.
जरी विरोधाभास वाटत असला तरी कुणीतरी ओबीसी म्हणून एक नेता पुढे येतोय, कदाचित त्यांच्या राजकीय भवितव्यावर त्याचा काय मोठा आघात होणार आहे मला माहीत नाही, पण निश्चितपणे भुजबळ साहेबांनी आज ओबीसींची एक नाळ ओळखून, ओबीसींच्या मनातली खदखद ओळखून जी भूमिका घेतली ती निश्चितपणे स्वागतार्ह आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर नाभिक समाजाचे नेते यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स येतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुजबेड, या बीड.